नमस्कार, सातारा 7 स्टार न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. पंतप्रधान किसान सन्मान योजनेसाठी रहिमतपूर येथे शुक्रवारी शेतकरी मेळावा. तहसीलदार डॉक्टर संगमेश कोडे रहिमतपूर, साप व वाठार किरोली मंडळातील शेतकऱ्यांनी लाभ घेण्याचे आवाहन. पंतप्रधान किसान सन्मान योजनेसाठी कोरेगाव तालुक्याच्या दक्षिण भागात असलेल्या रहिमतपूर, साप आणि वाठार किरोली महसूल मंडळातील समाविष्ट गावांमधील शेतकऱ्यांसाठी रहिमतपूर येथे शुक्रवारी दिनांक 5 जुलै रोजी सकाळी 10 वाजता जंगम मठ येथे शेतकरी मेळाव्याचे आयोजन करण्यात आले आहे. त्यामध्ये प्रशासन लाभार्थींची कागदपत्रे पूर्ण करून घेणार आहे, अशी माहिती तहसीलदार डॉक्टर संगमेश कोडे यांनी गुरुवारी दुपारी 2 वाजता पत्रकारांशी बोलताना दिली. केंद्र सरकारच्या धर्तीवर राज्य सरकार देखील शेतकऱ्यांना प्रतिवर्षी 6,000 रुपये देत असून सदरची रक्कम जमा होत नसल्याबद्दल शेतकऱ्यांच्या सातत्याने होणाऱ्या तक्रारींचे निराकरण करण्यासाठी कोरेगाव पंचायत समितीमध्ये सोमवार ते गुरुवार असे 3 दिवस शेतकरी मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. त्यास शेतकऱ्यांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला होता. सर्व शेतकऱ्यांना या मेळाव्यात सहभागी होता आले नाही, त्यामुळे ते या लाभापासून वंचित राहू नये यासाठी हा अभिनव उपक्रम राबवला जात असून कोरेगावच्या धर्तीवर आता कोरेगाव तालुक्याच्या दक्षिण भागामध्ये शेतकरी मेळावा आयोजित करण्यात आला आहे. राज्य सरकारकडून पात्र लाभार्थी शेतकरी यांच्या बँक खात्यावर दरवर्षी जुलै, नोव्हेंबर व डिसेंबर महिन्यामध्ये समान हप्त्यात जमा केली जाते. या योजनेसाठी नोंदणीकृत शेतकरी यांच्या भूमी अभिलेख नोंदणी, eKYC, bank खाते व आधार कार्ड संलग्न करणे बंधनकारक करण्यात आले आहे. मात्र अनेक शेतकऱ्यांच्या याबाबत तक्रारी असून ते अनुदानापासून वंचित राहत आहेत. शेतकऱ्यांच्या अडीअडचणी सोडविण्यासाठी शेतकरी मेळावा होणार असून यावेळी भूमी अभिलेख नोंदणी, eKYC, bank खाते व आधार कार्ड संलग्न करणे आदी तक्रारींचे निराकरण केले जाणार आहे. त्यासाठी शेतकऱ्यांनी आधार कार्ड स्वतःबरोबर ठेवणे आवश्यक आहे. तसेच मोबाईल क्रमांकाशी लिंक असणे, आधार कार्ड आणि तो मोबाईल हँडसेट बरोबर आणणे आवश्यक आहे. रहिमतपूर, साप व वाठार किरोली महसूल मंडळामध्ये समाविष्ट असलेल्या गावातील शेतकऱ्यांनी या मेळाव्यास उपस्थित राहावे असे आवाहन डॉक्टर कोडे यांनी केले आहे.